Mumbai Ahmedabad मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. आठ ते दहा किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. गुजरातहून मुंबई दिशेला जाणाऱ्या लेनमध्ये वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्यानं नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्यांवर बांधकाम सुरू आहे, त्याचा मोठा फटका हा वाहतुकीला बसत असल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. दीर्घकाळापासून चालू असलेल्या काँक्रिटीकरण व महामार्गावर पडलेल्या असंख्य खड्ड्यांमुळे ट्रॅफिकची समस्या या महामार्गावर मागच्या काही दिवसांमध्ये वाढलेली दिसते. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारलं असता त्यांनी संबंधित विभागाला सूचना दिल्याचं सांगितलंय.
घोडबंदरच्या रस्त्याच्या देखील M S M M P W D आणि महापालिका आयुक्तांना सूचना दिल्या. जेवढे रस्ते आहेत हे सर्व रस्ते त्यावर तात्काळ दुरुस्त व्हावेत, त्यामुळे वाहतूकदारांना, प्रवाशांना त्रास होऊ नये याची काळजी घेण्याची सूचना मी दिलेली आहे.
तसंच रस्त्यांची दुरुस्ती युद्धपातळीवर केली जाईल असं आश्वासनही त्यांनी यावेळेला दिलंय. Bureau report, my Mahanagar, Vasai.